Kashedi Ghat आणि त्या घाटातून जाणारा हा नवीन बोगदा. कशेडी घाटातील हा साधारण दोन किलोमीटर लांबीचा नवा बोगदा घाटातील त्या जुन्या आठवणी, घाटातील तो थरार आणि खास करून भूतांच्या अफवांना चिरून चालला आहे. इथे ना आपल्याला कोणती घनदाट झाडे दिसत आहेत, ना घाटातील ती तीक्ष्ण वळणे, ना तो रात्रीचा अंधाऱ्या वाटेचा प्रवास. या बोगद्याने कोकण प्रवासाची तीस ते चाळीस मिनिटेच कमी केलेली नाहीत, तर बऱ्याच लोकांच्या मनातील भीतीही कमी केलेली आहे. भीती मग ती घाटातल्या तीक्ष्ण वळणांची असो, ज्यामुळे याआधी घाटात अनेक अपघात झाले होते, किंवा भीती जी काही अफवांच्या रूपात लोकांच्या मनात कोरलेल्या भूतांची असो. आपण आता कशेडी घाटाच्या त्याच बोगद्यातून चाललो आहोत, जो घाट याआधी अशाच भीतीसाठी ओळखला जात होता, जिथे न जाणे कितीतरी भयकथांनी जन्म घेतला होता. इथून प्रवास करणाऱ्या अनेकांनी कितीतरी वेळा त्यांच्या गोष्टी इतरांना रंगवून सांगितल्या होत्या. आज गुगलवर कशेडी घाट शोधल्यावर घाटातील सौंदर्य सांगणारे कमी, पण घाटातील भूतांच्या गोष्टी सांगणारे लेख आपल्याला जास्तच पाहायला मिळतील. पण या कशेडी घाटाच्या नवीन बोगद्याच्या बांधणीनंतर आता असंच वाटू लागलंय की आपल्याला त्या कशेडी घाटातील भूतांच्या गोष्टी आता पुन्हा कधीच ऐकायला मिळणार नाही. पण आपण ज्या घाटाबद्दल मगाचपासून इतकं काही बोलत आहोत, तिथे नेमकं होतं तरी काय? तिथे अशा कोणत्या अफवा होत्या ज्यामुळे लोकांच्या मनात या घाटातून जाताना अक्षरशः धडकी भरायची? मुंबई आणि गोवा यांच्यामधून जाणारा हा कशेडी घाट सह्याद्री पर्वतरांगांमधून जाणारा सर्वात धोकादायक वळणावळणाच्या रस्त्यांनी भरलेला आहे. पण अनेक कारणांमुळे या रस्त्याला भूतबाधित म्हणून ओळखले जाते. काही वाहनचालक आणि स्थानिक रहिवाशांनी विशेषतः रात्रीच्या वेळी इथे विचित्र अनुभव घेतल्याचे सांगितले आहे. खरं तर मुंबई गोवा महामार्गावरील म्हणजेच एन एच सिक्स्टी सिक्स वरील कशेडी घाट हा भारतातील सर्वात निसर्गरम्य महामार्गापैकी एक आहे. तरीही या रस्त्यावरून चालणाऱ्या अनेक वाहन चालकांसाठी इथून प्रवास करणे म्हणजे एक दुःस्वप्नासारखंच आहे. कशेडी घाट हा भारतातील सर्वात भयानक भूतबाधित रस्ते महामार्गांपैकी एक म्हणून ओळखला जातो. कशेडी घाट हा त्याच्या गूढ धुक्याने व्यापलेल्या वातावरणासाठी, तीक्ष्ण वळणांसाठी आणि तीव्र चढाईसाठी ओळखला जातो.
गेल्या काही काळापासून या रस्त्यावर काही रहस्यमयी गोष्टी आणि विचित्र घटना घडत आहेत, ज्यामुळे हा घाट अलौकिक दंतकथा आणि भयानक भयकथांसाठी एक लोकप्रिय ठिकाण बनले आहे. जर ऐकिवातील कथांवर विश्वास ठेवायचाच असेल तर या मार्गावर अनेक अवर्णनीय घटना घडल्या आहेत. काही कथांमध्ये प्रवाशांनी रस्त्याच्या मधोमध अचानक भूत दिसल्याचे सांगितले आहे, तर काहींनी इथे विचित्र घटना घडत असल्याचे सांगितले आहे. हा घनदाट झाडांनी व्यापलेला एक असा रस्ता आहे जिथे कोणी रात्रीचा चंद्रप्रकाशावरही अवलंबून राहू शकत नाही. कशेडी घाटातील पाऊस तर अधिकच धोकादायक असतो, पण संपूर्ण मुंबई गोवा महामार्गावरील हा घाट एक भूताटकीचा भाग असल्याची अफवा फार चर्चेत आहे. काही जण असा दावा करतात की हा घाट हडळीसह काही अतृप्त आत्म्यांचे घर आहे. पण मग यामागची गोष्ट नेमकी काय? रात्रीची वेळ, दुतर्फा वाढलेली घनदाट झाडे आणि घाटातून जाणारा तो वळणावळणाचा रस्ता. एक ट्रक रात्रीच्या वेळी कशेडी घाटातून चालला होता. ट्रक ड्रायव्हर डोळ्यात तेल घालून त्या घाट रस्त्याने त्याची गाडी पळवत होता. तो कितीही अनुभवी चालक असला तरी घाटातील ती तीक्ष्ण वळणे त्याच्या हृदयात धडकी भरवत होती. तेव्हा अचानक एका वळणावर एक म्हातारा त्याच्या रस्त्यात आडवा आला. ट्रक ड्रायव्हरला त्याच्या ट्रक समोर एक धोतर नेसलेला, खांद्यावर घोंगडं, हातात काठी घेतलेला म्हातारा रस्त्यात मधोमध उभा दिसला. रस्त्यात अचानकच असं त्या म्हाताऱ्याला उभं असलेलं पाहून ट्रक ड्रायव्हरने त्याला वाचवण्यासाठी त्याचा ट्रक डावीकडे वळवला. त्यामुळे रस्त्यावरून तो ट्रक खाली उतरला. तिथे तो म्हातारा मात्र रस्त्यावरून खाली उतरणाऱ्या ट्रककडे पाहून विक्षिप्त हसू लागला. पण ट्रक ड्रायव्हरचंच नशीब, त्याचा ट्रक एका झाडावर आपटला आणि तो तिथेच थांबला. नाहीतर त्या रात्री त्याचं काही खरं नव्हतं. रागारागा ट्रक ड्रायव्हर ट्रकमधून खाली उतरला. तो त्या म्हाताऱ्याला झापण्यासाठी रस्त्यावर आला, पण तो म्हातारा अचानक आला तसा कुठे गायबही झाला होता. कशेडी घाटातील ही गोष्ट आजवर अनेकांनी ऐकली असेल. यावर असं बोललं जातं की कशेडी घाटातून जाणारा रस्ता जेव्हा नवीनच तयार केला होता तेव्हा रात्री एक गुराखी आपल्या जनावरांना त्या वाटेने घेऊन चालला होता. तेव्हा अचानकच एक ट्रक भरधाव वेगात आला आणि त्याने जनावरांसकट त्या गुराख्यालाही धडक मारली. आणि तेव्हापासूनच कशेडी घाटात एक म्हातारा हातात काठी घेऊन फिरताना लोकांना दिसू लागल्याचं बोललं जातं. ही झाली कशेडी घाटातल्या म्हाताऱ्याची अफवा. पण तितकीच भयानक अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे मांस मागणाऱ्या हडळीची.
असं बोललं जायचं की कशेडी घाटातून जाताना चुकूनही सोबत मांस मच्छी घेऊन जाऊ नये, नाहीतर वाटेत एक हडळ तुमचा हमखास रस्ता अडवते. एकदा एक कुटुंब त्यांच्या चारचाकी गाडीतून त्याच घाट रस्त्याने चाललं होतं. घाट रस्ता लागायच्या आधी ते नुकतेच एका हॉटेलात जेवायला थांबले होते आणि त्यातील उरलेलं जेवण त्यांनी एका प्लास्टिकच्या डब्यात भरून सोबत घेतलं होतं. ते जेवण म्हणजे बिर्याणी होती. जेव्हा त्यांची गाडी घाट रस्त्याला लागली तेव्हा अचानकच एक तरुण मुलगी त्यांना त्या घाटात एका वळणावर त्यांच्या गाडीला हात करताना दिसली. तिने संपूर्ण पांढरे कपडे घातले होते. तिला असं वाटेत उभं पाहून यांना आश्चर्यच वाटलं. तिच्या आसपास तर बंद पडलेली एखादी गाडीही नव्हती, मग ही अशी अचानक इथे आली कशी? रिस्क नको म्हणून यांनी वाटेत गाडी न थांबवण्याचंच ठरवलं. जेव्हा गाडी त्या मुलीच्या बाजूने निघून गेली तेव्हा ती इतक्या कर्कशपणे ओरडली की तिचा आवाज बंद काचेतूनही त्यांना स्पष्ट ऐकू आला. ती तिथवरच थांबली नाही, ती त्या गाडीच्या पाठी धावत सुटली. आश्चर्य म्हणजे ती त्यांच्या गाडीच्याच वेगात पळत होती, पण अचानकच एका वळणावर ती कुठे गायब झाली. कशेडी घाटात एका पॉइंटवर कारणाशिवाय अचानकच गाडी बंद पडण्याच्याही अनेक अफवा आपल्याला ऐकायला मिळतात. विशेष म्हणजे काही वेळा त्या गाड्या आपोआप व्यवस्थित सुरूही होतात, जणू त्यांच्यात काही बिघाड झालेलाच नाही. या बोगद्यातून प्रवास करताना माझ्या मनात सहजच एक विचार चाटून गेला. आपण इथून निश्चिंत होऊन चाललोय खरं, पण या बोगद्याच्या वर असलेला तो डोंगरदऱ्याचा रस्ता मात्र आता कधी नाही तितका शांत झालेला असणार. घनदाट जंगल, अंधारा वळणावळणाचा रस्ता, दूर दूरवर पसरलेलं धुकं, अशा त्या अमानवी गोष्टी त्यांची मुळं तिथे अजून घट्ट करून बसली असतील का?
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.